शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण पेरू पिकामध्ये याच्यापूर्वीचे मी तुम्हाला 2 ते 3 व्हिडिओ दिलेले होते की आपण पेरूमध्ये कामकाज करताना आपल्याला कोणत्या अडचणी त्या ठिकाणी येऊ शकतात. त्याच्यामध्ये तुमची महत्त्वाची अडचण निमेटोड. आता बरेच ठिकाणी आपल्याकडे म्हणजे आपण हे जमिनीनुसार त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी तुमची मुरमाड जमीन असेल, हलकी जमीन असेल, अशा ठिकाणी तुम्हाला निमेटोडची जास्त अडचण येणार नाही. परंतु ज्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, जमिनीमध्ये त्या ठिकाणी जो आपण म्हणतो की गारवा धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, अशा जमिनीमध्ये आपल्याला निमेटोडची अडचण जास्त येते. आता एक सर्रास बऱ्याच शेतकऱ्यांनी किंवा जे बाहेर आता तुमचा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी वातावरण कोरडं असतं अशा ठिकाणी जे कामकाज चालतं त्याच्यापेक्षा आपल्याला थोडं वेगळं कामकाज करणं आपल्याला गरजेचं आहे. आजही बघितलं तर आपल्या चारही बाजूनी कुठेतरी मकाच्या लागवडी केलेल्या आहे, याच्यामुळे आपल्याला पुढे जाऊन थ्रिप्सच्या अडचणी वाढू शकतात. आणि याच्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं कामकाज करणं सुद्धा तितकंच गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना सुद्धा आपल्याला रूट कायमस्वरूपी डेव्हलप असणं, त्याच्या भोवती कुठल्याही बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी कामकाज करणं, त्याचबरोबर आपल्याला खोडावरती मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी सुद्धा आपल्याला नियोजनबद्ध कामकाज करणं फार गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर त्याचं फळ पण गळतं, मग हे का गळतं, याला आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. परंतु आज कामकाज करत असताना हे सगळं नियोजन करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव शिवाजी वाळू अवधाने, मानोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7028706997.
बरं, आपल्याला प्लॉट बुकिंग करून किती दिवस झाले?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले. कटिंग किती तारखेची? किती दिवस झाले कटिंग करून एक अंदाज?
एक सव्वा महिना झाला.
सव्वा महिना, बरोबर. म्हणजे जवळजवळ 35-38 दिवसापर्यंत आज त्याचीवाली आपली कटिंग करून झाली.
हो हो.
किती महिन्याची रोप आहे, झाड आहे आता?
आता हे 8 ते 9 महिन्याचे रोप आहे.
8 ते 9 महिन्याची इथं बरेचसे प्लॉट बुकिंग आहे.
झाडं झाले. हां
आता तुम्ही गेले का नाही माहिती नाही मला, परंतु जे छोटे लावताना सुद्धा त्यांनी बुकिंग केलेले, आता ते सुद्धा एकदम फास्ट डेव्हलप झाले.
हां,
त्याचबरोबर माझ्या मते इथं कमीत कमी 50 एकरवरती आता बुकिंग झालेले तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा जे कामकाज व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
झाले. हां,
तुम्ही बुकिंग करता ही जरी गोष्ट बरोबर असेल, परंतु वेळेवरती त्याला डोसेस देणं गरजेचे आहे. तुमचे 2 डोस टळलेले तुमच्या झाडामध्ये डिफरंट आहे, 100% डिफरंट आहे.
हो,
त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये आज डिफरंट दिसतोय, बरोबर आहे.
आहे आहे.
त्याच्यामुळे आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन सुद्धा वेळेवर देणं गरजेचे आहे. आता लक्षात घ्या, या स्टेजला आल्यानंतर आपण छाटणी केलेली आहे. 30 ते 35 दिवसाच्या दरम्यानचा प्लॉट या ठिकाणी आहे. आज जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही सेटिंग सुद्धा जर बघितली या ठिकाणी अतिशय सुंदर सेटिंग त्या ठिकाणी होते. परंतु याचबरोबर आपल्याला शेंडा वाढणं गरजेचं आहे. कोणत्याही पिकासाठी फळ पोचण्यासाठी त्याला पानांची गरज असते, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. तुमचं हे झाड कमीत कमी आज आपल्याला या झाडावरती 25 ते 30 फळं आपण या ठिकाणी पकडणार आहोत. परंतु आपल्याला झाडाची जी उंची आहे ती झाडाची उंची सुद्धा इतकी होणं गरजेची आहे, हे पण समजून घ्या. जोपर्यंत आपल्या हार्वेस्टिंगला झाड येत नाही तोपर्यंत इतकी उंची होणं त्या ठिकाणी गरजेची असेल. आता हे कामकाज करण्यापूर्वी आपल्याला त्याला स्प्रेचं नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे. बरेच जे पेरू उत्पादक शेतकरी असतील किंवा काही कन्सल्टंट लोक असतील, आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आपण पेरूसाठी एक 10 ते 12 दिवसाच्या अंतराने स्प्रे घेतला पाहिजे, त्याला जास्त स्प्रेची गरज नाही. परंतु समजून घ्या, ज्यावेळेस आपली कळी सेटिंग होते, ज्यावेळेस आपल्याला त्याला गाठ तयार व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होते, अशा वेळेस आपण थ्रिपच्या फवारण्या असतील, मिलीबगच्या फवारण्या असतील, ह्या घेणं नक्कीच गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याला बुरशीनाशक असेल हे सुद्धा गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणचं वातावरण वेगळं वेगळं असतं. आज आपला निफाड तालुका असेल, येवला तालुका असेल, या विभागामध्ये तुम्ही जर आजच्या फवारण्या टाळल्या तर आपल्याला पेरूच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला नंतर नक्कीच त्या ठिकाणी फरक दिसेल. त्यासाठी आपल्याला चांगली क्वालिटी मिळणं सुद्धा तितकीच गरजेचे आहे. त्यासाठी 3 ते 4 फवारण्या आपल्या होणं त्या सुद्धा तितक्याच गरजेच्या राहतील. आता याच्यासाठी आपल्याला पानांचं कार्य व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपण फवारणी घेणं गरजेचे आहे. तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया जी आपण म्हणतो ती जर चांगल्या प्रकारे चालली तर आपल्याला फळाला साईज होण्यासाठी कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. मग आता याच्यासाठी 3 ते 4 फवारणी आपण या ठिकाणी या स्टेजला आल्यानंतर आपण नक्की देतो. त्याच्यामध्ये तुमची थ्रिपची फवारणी असेल, अळीची असेल, भुरीची फवारणी असेल, डावणी कूचची फवारणी असेल, या सगळ्या फवारण्या घेत असताना मायक्रोन्यूट्रनकडे लक्ष देणं सुद्धा आपल्याला तितकंच गरजेचं आहे. स्प्रे काय दिले सांगता येईल आता? नाही, लिहून दिले ना?
हा, लिहून दिलं.
आता लक्षात घ्या, याच्यासाठी पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला मोव्हेंटो एनर्जी 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली आणि त्यासोबत एम्पायर प्लस 200 लिटरसाठी 300 मिली म्हणजे आझाडिरेक्टिन आपण त्या ठिकाणी 300 मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. कारण टेम्परेचरचं वातावरण आहे, अजून एक महिनाभर कमीत कमी आपल्याकडे मिलीबगचा प्रादुर्भाव नक्की होऊ शकतो. त्याचबरोबर थ्रिपचा प्रादुर्भाव सुद्धा त्या ठिकाणी होतो. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला 05234 लक्षात घ्या, चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं आपल्याला त्या ठिकाणी विद्राव्य खत 05234 500 ग्रॅम, त्यासोबत परागीकरण होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बोरॉन 100 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर आपण प्रोस्टीन कळी सेटिंगसाठी आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि बुरशीनाशक आपल्याला रोको, लक्षात घ्या, रोको आपल्याला त्या ठिकाणी 250 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला एक फवारणी 200 लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी घ्यायची. कवरेज चांगलं घ्यायचं आहे, दोन्ही बाजू फवारणी व्यवस्थित करून घ्यायची. आता जी पहिली फवारणी सांगितली तिला आपल्याकडे सूर्यप्रकाश असणं तितकाच गरजेचं आहे, हे सुद्धा समजून घ्या. आपण वातावरणानुसार आंतरप्रवाही बुरशीनाशक असेल, कॉन्टॅक्ट फंगिसाईड असेल, हे वातावरणानुसार आपण घेणं गरजेचे आहे. आंतरप्रवाही बुरशीनाशक देत असताना आपल्याला सूर्यप्रकाश असणं गरजेचं नक्कीच असेल, पण इतरत्र फवारण्या असतील मग तुमच्याकडे दव धुकं पडतं, बऱ्याच वेळेस अडचणी त्या ठिकाणी येतात. इतर विभागापेक्षा आपल्या विभागामध्ये अजून कमीत कमी आजची तारीख तुमचीवाली 1 तारखेच्या आसपास म्हणजे 1 ऑक्टोबर पासून ते 15 ऑक्टोबर पर्यंत दव धुक्याचं प्रमाण नक्की जास्त प्रमाणात असेल. मग अशा वेळेस आपल्याला 3 ते 4 दिवसाच्या अंतराने फवारणी करणं नक्की गरजेचे असेल. याच्यामध्ये या 2 फवारण्या झाल्या. आता तिसरी फवारणी घेत असताना तिसरी फवारणी सुद्धा आपल्याला स्कोअर त्या ठिकाणी घ्यायचं आहे 100 मिली. लक्षात घ्या, 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे, स्कोअर 100 मिली, प्रोक्लेम 50 ते 70 ग्रॅमपर्यंत. आणि त्याचबरोबर आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी नुआक्स तुम्ही त्या ठिकाणी वापरून घ्यायचे. जे गॅस पॉयझन आपण ज्याला म्हणतो ते आपल्याला वापरून घ्यायचे. ते काही केमिकल नाही आहे, त्यांनी आपल्याला मधमाशीच्या सुद्धा अडचण त्या ठिकाणी येणार नाही. या 3 फवारण्या झाल्या, एक 4-4 दिवसाच्या अंतराने ह्या 3 फवारण्या या स्टेजेसला नक्की करून घ्या. आपली एकदा फोम लागेपर्यंत आपल्याला या फवारण्या नक्की कंटिन्यू ठेवणं गरजेचं राहतील. त्यानंतर ज्यावेळेस आता या आजूबाजूच्या मकांच्या सोंगण्या होतील त्यावेळेस आपल्याला एक चांगलं कीटकनाशक म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला डेलिकेट 200 लिटर पाण्यासाठी 100 ml, लक्षात घ्या, डेलिकेट 100 ml त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत एंट्राकॉल 500 ग्राम ही सुद्धा एक फवारणी आपल्याला करून घेणं गरजेची राहील. आता या 4 ते 5 फवारण्या म्हणजे एक 10 ते 11 दिवसामध्ये जवळजवळ बऱ्याच त्या ठिकाणी गाठ तयार होऊन जातील आणि आपल्याला चांगली सेटिंग त्या ठिकाणी होईल. त्यानंतरचा तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ असेल, परंतु हे देत असताना आपण ड्रिपचे ऍप्लिकेशन सुद्धा देणं गरजेचे आहे. मग आता पहिल्या ऍप्लिकेशन मधून आपल्याला स्लेअर प्रो एकरी 1 लिटर या प्रमाणात ड्रिंचिंग त्या ठिकाणी करायची. आता लक्षात घ्या, आपल्याकडे द्राक्ष बागांच्या वावरे, तुमचे सुद्धा द्राक्ष बागाच्या शेतीतून पेरू लावलेला आहे, बरोबर?
हो.
मिलीबगचा प्रादुर्भाव नक्कीच आपल्याकडे जास्त असतो, त्यासाठी ह्या ड्रिंचिंग करून घेणं फार गरजेचे आहे. मग तुम्ही स्लेअर प्रो त्या ठिकाणी घ्यायचं आहे 1 एकरसाठी एकरी 1 लिटर, त्याचबरोबर तुम्ही नाईजेल एकरी 1 किलो किंवा ड्रिप एक्सपर्ट आपण त्या ठिकाणी एकरी 2 लिटर या प्रमाणात आपल्याला एक कॉम्बिनेशनने आपल्याला एक आळवणी करून घेणं गरजेचे राहील. या आळवण्या केल्या त्यानंतर एक 4 ते 5 दिवस जाऊ द्या, एक डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलोपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. त्यानंतर तिसरा डोस देत असताना आपण आपल्याकडे मुळांजवळ बुरशी असायला नको, बॅक्टेरियांचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा एकरी 2 लिटरपर्यंत त्याच्यामध्ये गूळ आपल्याला घ्यायचा आहे 500 ग्राम या प्रमाणात आपल्याला एक तिसरं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. हे ऍप्लिकेशन दिल्यानंतर नक्कीच आपल्याकडे रूटमध्ये तुम्हाला चेंजेस दिसतील, झाडांमध्ये फरक दिसेल. आज 8 महिन्याचे झाड आहेत, परंतु वेळोवेळी कामकाज केल्यामुळे आज झाडांचा ग्रोथ त्या ठिकाणी चांगला आहे. आणि एक साधारणतः आपल्याला सेटिंग झाल्यानंतर जो तुमचा पुढचा व्हिडिओ असेल तो तुम्हाला नेक्स्ट प्लॉटमध्ये नक्की असेल. परंतु हे सगळं कामकाज करताना आपण काळजी घेणं गरजेचे आहे. तुम्हाला वातावरणानुसार फवारणी चेंजेस करणं गरजेचे आहे. त्यानंतर आपल्या जमिनीनुसार त्याला डोसेस सुद्धा चेंजेस करणं गरजेचे आहे. आपण माती परीक्षण केल्यानंतरच त्याला मायक्रोन्युट्रिएंटचे डोस असतील, तुमचं NPK असेल, हे सर्व देण्यापूर्वी आपण सॉइल टेस्टिंग करूनच आपण त्याला खतं देत असतो. आणि याच पद्धतीने नियोजन प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी करायचे. <coughs> तुम्हाला काही चेंजेस वाटला का? म्हणजे आपण सुरुवातीपासून बुकिंग केल्या, आपण सॉइल टेस्टिंग करून घेतली, डोस त्यानुसार दिले, बरोबर? रिझल्ट कसे वाटले?
नाही, छान वाटले, चांगलं वाटलं.
बरोबर आहे. आणि तुमचेच प्लॉट बघून माझ्या मते बाकीचे एवढे प्लॉट झालेले, बरोबर आहे.
देऊ राहील ना, हा ना, देऊ राहील.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, त्यांनी कामकाज केलं. आता आम्ही जरी लिहून देत असेल परंतु शेतकऱ्याचं सुद्धा काम तितकंच महत्वाचं असतं. त्यांनी व्यवस्थित कामकाज केलं म्हणून त्याचे रिझल्ट त्यांना आले. एखादी गोष्ट टळली तर त्याचे अपाय सुद्धा त्या ठिकाणी लगेच दिसून येतात.
तर शेतकरी मित्रांनो, काय करा, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो. जर प्लॉट बुकिंग करायचे असतील तर आपल्याकडून काम होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा, होत नसेल तर प्लॉट बुकिंग करूच नका. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर पेरू पिकामध्ये असतील, द्राक्ष पिकामध्ये असतील, फळबागा असतील, बाकीच्या कांदा असेल, तुमचे भाजीपाला पिकं असतील, याच्यामधले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी असतात. हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर प्रथम आला असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.